उदगीरात विविध संघटनेच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उदगीर शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्ताने अखिल भारतीय मातंग संघर्ष समितीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. अखिल भारतीय मातंग संघर्ष समितीचे प्रदेश प्रवक्ते मनोहर अण्णा सूर्यवंशी यांच्या वतीने जिलेबी आणि मोतीचूर लाडूचे वाटपही यावेळी करण्यात आले. तसेच भारतीय दलित पॅन्थर व शिवार फाउंडेशन यांच्या वतीने ही लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करून गरजू व होतकरू शालेय विद्यार्थ्यांना पेन व वहीचे वाटप करण्यात आले. यावेळी चेअरमन रणजित पाटील, नामदेव बामणे, हिरालाल सटक, मनोहर अण्णा सूर्यवंशी, निवृत्ती भाटकुळे, अनिल भाऊ सोमवंशी, सतीश वाघमारे, संतोष जाधव, आकाश सूर्यवंशी यांची उपस्थिती होती.